भंडाऱ्याच्या त्रिमूर्ती चौक येथे 3 दिवसाआधी गोसेखुर्द धरणाच्या प्रकल्पग्रस्तांनी विविध समस्यांना घेऊन अनोखे आंदोलन उभारले होते. दरम्यान तीन महिलांनी तब्बल 6 तास झाडावर चढून आंदोलन केले व गोसेखुर्द धरणाच्या प्रकल्पबाधितांच्या समस्यांकडे लक्ष वेधले होते. जिल्हाधिकाऱ्यांनी पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत आज यावर चर्चा घडवून आणणार असल्याचे लेखी आश्वासन दिले होते. मात्र त्याची पूर्तता न झाल्याने प्रकल्पबाधित संतापले असून जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील राष्ट्रीय महामार्गावर विद्यमान खासदारांच्या नेतृत्वात ठिय्या मांडून रास्ता रोको आंदोलन केले.
तुम्ही पाहिजे, बाकी भोंडेकर साहेब नाही, परिणय फुके साहेब नाही, हे कोणी त्या मिटिंगला नाही पाहिजे. आम्हाला ते लिखित द्या, कारण का ते जरी ते राहिलं तर आमची जनता राहणार नाही. फक्त खासदार नाही, पालकमंत्री.
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.